मित्रांनो नमस्कार. कृषीविषयक, बँकिंगविषयक, कायदेविषयक आणि त्याचप्रमाणे केंद्र व राज्य सरकारच्या नवनवीन शासन निर्णयांसंदर्भात, नवनवीन कल्याणकारी योजनांसंदर्भातली माहिती देणाऱ्या आपल्या नवीन घडामोडी या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाची 9 डिसेंबर 2020 रोजी जी मंत्रिमंडळ बैठक झाली, त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्वसामान्य नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, बालकांसाठी आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे असे 5 निर्णय घेण्यात आले. मित्रांनो, या 5 निर्णयांसंदर्भातली माहिती आपण या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या बघणार आहोत. तरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जो सर्वात पहिला आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या संयोजनातून शरद पवार ग्राम समृद्धी योजना राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, कामांतून सामूहिक आणि वैयक्तिक पायाभूत सुविधा उपलब्ध करून 2022 सालापर्यंत शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करून प्रत्येक ग्रामपंचायत व त्या ग्रामपंचायतीतील जे घटक गावे आहेत ते समृद्ध होतील हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही योजना राबवण्यात येणार आहे. मी समृद्ध तर गाव समृद्ध आणि गाव समृद्ध तर माझा महाराष्ट्र समृद्ध या ध्येयासाठी 4 वैयक्तिक लाभाच्या योजना या शरद पवार ग्राम समृद्धी योजनेत राबवण्यात येणार आहेत. तर या 4 योजना कोणत्या आहेत? तर लाभार्थीला गाय आणि म्हैस याकरिता पक्का गोठा बांधणे, शेळी पालन शेड बांधणे आणि कुक्कुटपालन शेड बांधणे, तसेच भूसंजीवनी नाडेप कंपोस्टिंग या 4 वैयक्तिक कामांच्या माध्यमातून लाभ हा मिळवून देण्यात येणार आहे. आता मित्रांनो, ही जी शरद पवार ग्राम समृद्धी योजना आहे हिचं जर विस्तारित रूपामध्ये जर माहिती तुम्हाला हवी असेल तर मित्रांनो नक्की ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट करा. या योजनेसंदर्भातली सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी नक्की बनवेल. आता मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जो दुसरा निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे महिला आणि बालकांवर होणाऱ्या अत्याचारांच्या तक्रारींवर प्रभावीपणे कार्यवाही करता यावी याकरिता प्रस्तावित कायद्यांची चौकट अधिक बळकट करण्यासाठी शक्ती या 2 प्रस्तावित कायद्यांना विधिमंडळासमोर सादर करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यताही देण्यात आली आहे. या विधेयकानुसार शिक्षेचे प्रमाण वाढवले असून नवीन गुन्हे देखील समाविष्ट करण्यात आले आहेत. महाराष्ट्र शक्ती क्रिमिनल लॉ ॲक्ट 2020 आणि Special Court Aid Machinery for Implementation of Maharashtra Shakti Criminal Law 2020 अशी दोन विधेयके विधिमंडळात मांडण्यात येणार आहेत. यानंतरचा जो तिसरा निर्णय घेण्यात आलेला आहे तो महसूल विभागाशी संदर्भात आहे आणि या निर्णयानुसार बँक कर्जाशी संबंधित दस्तांवर यापुढे एक समान मुद्रांक व मुद्रांक शुल्क हे कमी करण्यात आले आहे. मालमत्तांवर कर्ज घेण्यासाठी नोंदणी करावयाच्या करारांसाठी मुद्रांक शुल्क कमी करण्याचा तसेच त्यामध्ये एक समानता आणण्याचा निर्णय हा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. आता या निर्णयामुळे यापुढे सामान्य नागरिक, झोपडपट्टीधारक, शेतकरी तसेच अन्य असंघटित घटक ज्यांच्याकडे नोंदणीकृत दस्त नाही पण सातबारा किंवा मिळकत प्रमाणपत्राचा पुरावा आहे, अशा घटकाला त्यांच्याकडे असलेल्या मालमत्तेच्या टायटल तथा पुराव्याच्या आधारावर कर्ज घेण्यासाठी नोंदणी करावयाच्या करारनाम्यावर कमी मुद्रांक शुल्क द्यावे लागणार आहे. यानंतर मित्रांनो, चौथा जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे कोल्हापूर येथे DY Patil Agriculture and Technical University स्थापनेस मान्यताही देण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील तळसंदे येथे DY Patil Agriculture and Technical University या स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठ स्थापनेस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिली आली असून विद्यापीठ स्थापनेचा प्रस्ताव विधानमंडळात मांडण्यात येणार आहे. DY Patil Education Society Pune यांना या विद्यापीठाचे प्रायोजक मंडळ म्हणून मान्यता देण्यात आली आहे. 2021-22 या शैक्षणिक वर्षापासून या विद्यापीठाची स्थापना करण्यात येणार आहे. स्वयंसहाय्यित विद्यापीठ स्थापनेनंतर अभियांत्रिकी तंत्रज्ञान, व्यवस्थापन, व्यवसाय आणि वाणिज्य, उपयोजित आणि सृजनात्मक कला, प्रसारमाध्यमे माहिती आणि दळणवळण तंत्रज्ञान असे विविध अभ्यासक्रम या युनिव्हर्सिटीमध्ये राबवण्यास येणार आहेत. यानंतरचा जो पाचवा निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ स्थापनेसाठी देखील विधिमंडळात विधेयक हे आणले जाणार आहेत. आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ महाराष्ट्र 2020च्या प्रारूप विधेयकास देखील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यताही देण्यात आली आहे. 2020-21च्या अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री या विद्यापीठाच्या स्थापनेची घोषणा केली होती. हे विधेयक विधिमंडळाच्या अधिवेशनात सादर करण्यात येईल. या क्रीडा विद्यापीठाच्या स्थापनेसाठी आवश्यक अधिनियम प्रारूप तयार करण्यासाठी मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर विजय खोले यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने सादर केलेल्या अधिनियम प्रारूप विधेयकास विधी व न्याय विभागाच्या मान्यतेनंतर मंत्रिमंडळासमोर सादर करण्यात आले होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 5 महत्त्वपूर्ण असे निर्णय हे घेण्यात आले आहेत.
आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडली असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला जर आवडली असेल तर मित्रांनो नवीन घडामोडी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे सबस्क्राईब बटनच्या शेजारी जे बेल आयकॉनचे बटन आहे मित्रांनो, त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.